माझा मला हे सरांनी महिनाभरापूर्वी रियांश अमृत ज्यूस ही बॉटल दिली. तर मला अं, मूळव्याध झालेला होता. मूळव्याधाचा म्हणजे कोंब बाहेर आलेला होता. तर मला अं, खूप दुखायचं आणि मला बसता पण येत नव्हतं आणि झोपायला पण खूप असं ठसठस करायचं. तर मग खूप अं, गोळ्या औषधं घेऊन पण काही फरक पडला नाही. तर आम्ही असा विचार केला की दुसऱ्या दिवशी पिंपळगाव येथे ऑपरेशन करता जाऊ. आम्ही दोन तीन जणांना कॉन्टॅक्ट पण केले, पण ज्यावेळेस या सरांना परत एकदा फोन केला की किती एम एल घ्यायचं हे औषध, तर मग त्यांनी सांगितलं की तुम्ही तीस एम एल घ्या. तर मला मी तीस एम एल दोन दिवस घेतलं आणि तो जो खडा, तो जो कोंब आहे तो दोन दिवसात गळून पडला आणि माझं रक्तही येणं बंद झालं. त्याच्यानंतर परत मला पंधरा दिवसांनी अं, केस तोडा झालेला, तो पूर्ण असा ठसठस करायचा, तो पिकला पण. परत मी सरांना फोन केला की किती एम एल घ्यायचं, ते म्हणे पूर्ण तीस एम एल घ्या. तो माझा केस तोडा पूर्णपणे दोन ते तीन दिवसामध्ये पूर्णपणे बरा झाला आणि मला बसता पण यायला लागला.
तर तुम्ही लोकांना काय सांगू शकता?
तर तुम्ही अं, मी लोकांना असं सांगू शकते की तुम्ही रियांश अमृत ज्यूस ही बॉटल घ्या, त्याने तुम्हाला फरक पडेल आणि शंभर टक्के त्याचा इफेक्ट आहे. आयुर्वेदिक आहे. आपण बाहेरून गोळ्या औषधं घेतो त्याचा तरी पुढे इफेक्ट होतो, पण हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि लिक्विडचं पण आहे आणि कोणताही साईड इफेक्ट होत नाही किंवा तुम्हाला वर्कआउट करायची सुद्धा काही गरज नाही.